जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र Today News.
भ्रष्टाचाराला बढावा देणाऱ्यांची गय केली जाणार नाही, जिल्हाधिकाऱ्यांचा इशारा. सामान्य नागरिकांना त्रास देणाऱ्या आणि भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. कोणाचीही गय केली जाणार नाही, असा स्पष्ट इशारा जिल्हाधिकारी अविश्रांत पंडा यांनी दिलाय. आज जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली भ्रष्टाचार निर्मूलन आढावा सभा पार पडली. या बैठकीला निवासी उपजिल्हाधिकारी सुनील सूर्यवंशी, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकारी आणि भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अशासकीय सदस्य उपस्थित होते. भ्रष्टाचार निर्मूलनाच्या आढावा बैठकीत त्यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले की लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कोणत्याही दबावाखाली न येता भ्रष्टाचाराला सहकार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवरही कठोर कारवाई करावी. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश. बैठकीत जिल्हाधिकारी पंडा यांनी सांगितलंय की काही अधिकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांची नावं सांगून भ्रष्टाचाराला सहकार्य करतात. असे खोटे प्रकार अजिबात सहन केला जाणार नाही. अशा अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी दिले. तसेच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला भ्रष्टाचाराच्या घटनांवर स्वायत्तपणे कारवाई करण्याचं संपूर्ण स्वातंत्र्य आहे. त्यामुळे त्यांनी कोणत्याही प्रकारच्या दबावाला बळी न पडता कठोर मोहीम राबवावी आणि भ्रष्टाचाराच्या घटनांवर आक्रमक कारवाई करावी. तक्रारीच्या तातडीनं पाठपुरावा करा. जिल्हाधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराच्या तक्रारीचे गांभीर्यानं घेण्याचं सांगताच प्राप्त तक्रारींवर वेळीच कारवाई करून दोषींना कायदेशीर शिक्षा द्यावी, अशा सूचनाही अधिकाऱ्यांना दिल्या. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं प्रभावी कारवाईसाठी सापळे रचून भ्रष्ट अधिकाऱ्यांना रंगेहात पकडावे आणि त्यांच्यावर कठोर पावलं उचलावीत, असं निर्देश त्यांनी दिलेत. भ्रष्टाचार निर्मूलनासाठी ठोस पावलं. या बैठकीत जिल्ह्यातील भ्रष्टाचाराच्या निर्मूलन उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली. जिल्हाधिकारी पंडा यांनी सांगितले की प्रशासन भ्रष्टाचाराच्या बाबतीत कोणतीही तडजोड करणार नाही. नागरिकांनी भ्रष्टाचारासंदर्भात तक्रारी केल्यास त्याची गांभीर्यानं दखल घेतली जाईल आणि दोषींवर कायदेशीर कारवाई केली जाईल. जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयांमध्ये पारदर्शकता आणि जबाबदारी वाढवण्यासाठी विशेष उपाययोजना करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. भ्रष्टाचार निर्मूलनाच्या दृष्टीनं प्रशासनाची भूमिका ठाम असून कोणालाही सूट दिली जाणार नाही, असा स्पष्ट संदेश जिल्हाधिकारी पंडा यांनी या बैठकीत दिला होता. या बैठकीला संबंधित अधिकारी उपस्थित होते.